नमस्ते सर्वांना, Food and Mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझे earringचं बॉक्स दाखवणार आहे, ज्यामध्ये माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या earring मी ठेवलेले आहेत. तर बघू शकतात, खूप सुंदर असा मी बॉक्स केलेला आहे आणि प्रत्येक रकान्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जेणेकरून मला इजी घेता येतील अशा पद्धतीने मी यामध्ये माझे earring ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर असा हा बॉक्स आहे आणि earring एका बॉक्समधून दुसऱ्या याच्यामध्ये जाणार पण नाहीत, अशा प्रकारे सुंदर असा हा मी बॉक्स घेतलेला आहे. चला तर मग आता आपण बघू माझ्या earringचं collection. तर बघू शकतात, मस्त असे कलरमध्ये खूप सारी असं माझ्याकडे ज्वेलरी मी ठेवलेली आहे. तर पहिला डब्बा आपण बघू, हा आहे रिंग टाईपमधली ज्वेलरी. तर बघू शकतात, मस्त असं व्हाईट कलरमध्ये मी हे रिंग घेतलेलं होतं. हा आणि माझे प्रत्येक हे जे रिंग आहेत ते मॅचिंग अशा ड्रेसनुसार मी घेतलेलं आहे. दुसरा होता येल्लो कलर, हा येल्लो कलरमध्ये आहे. मस्त हे पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसून जातं. हा आहे रेड कलरमध्ये आणि यामध्ये छोटे छोटे असे व्हाईट कलरचे याला डॉट होते. खूप सुंदर असं हे आहे. हे बघू शकता ऑरेंज कलरमध्ये मस्त असे सुंदर मणी जे आहे ते ऑरेंज कलरमध्ये होते. याची साईज पंजाबीवर एकदम छान हे earring दिसतं. हे आहे मल्टी कलरमध्ये, यामध्ये ऑरेंज, ग्रीन, येल्लो, ब्लू असे मल्टी कलर आहेत, जेणेकरून कोणत्या पण ड्रेसवर हे मॅचिंग असे दिसून येईल. मस्तपैकी सगळ्या ड्रेसवर आपल्याला हे घालता येतील अशा प्रकारे आहे. हे व्हाईटमध्ये घेतलेलं आहे, हे आत्ताच निघालेलं आहे न्यूमध्ये. तर बघू शकतात रिंग दिसतं पण ॲक्च्युली हे रिंगमध्ये नाही आहे आणि हे स्टोनमधलं आहे रिंग. खाली मस्त असा मोती आहे आणि वर स्टोन आहेत याला. बघू शकतात एकदम सुंदर असं नाईटला एकदम हे शायनिंग असं मारतं. तर मस्तपैकी असे रिंगमधले हे earring होते, सुंदर असे मल्टी कलरमध्ये मी घेतलेले होतं, प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग असं. आता हा आहे झुमक्याचा बॉक्स, तुम्ही बघू शकतात वेगवेगळ्या प्रकारचे जे झुमके आहेत ते मी यामध्ये ठेवलेले आहेत. खूप साडीवर वगैरे मॅचिंग असतील किंवा मोत्याचे असतील किंवा स्टोनमध्ये असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे झुमके आहेत ते मी यामध्ये ठेवलेले आहेत.
तर बघा, वेगवेगळे मल्टी कलरमध्ये पण माझ्याकडे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मल्टी कलर आहे, मोत्यामध्ये आहेत. सुंदर असे झुमक्याचे कलेक्शन मी ठेवलेलं आहे. हे बघा, मोत्यामध्ये पण आहेत. तुम्हाला किती क्लिअर दिसेल हे होईल तेवढं मी क्लिअरिटी ठेवत आहे. तर बघू शकतात, मस्त असे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मी हे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला जवळून मी दाखवते. तर हे आहे मेन झुमका, तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असं वर असे स्टोन आहेत, खाली मोठा त्याला गोल आहे. तर बघा, घातल्यानंतर एकदम सुंदर असे हे दिसतात. सुंदर अशी डिझाईन पण आहे याला. दुसरा हा आहे, हा एकदम आठवणीतील म्हणजे हा आहे माझा जुना एकदम झुमका, जो माझे प्रथम मी घेतलेला होता, जो माझ्या साखरपुड्याचा आहे. याचे स्टोन गेलेले आहेत, तरी पण मी हा जपून ठेवलेला आहे एक आठवण म्हणून. ते बघा, हे पूर्ण याचे स्टोन गेलेले आहेत एकाचे, पण एक सहज आठवण म्हणून मी हे बॉक्समध्ये ठेवलेलं आहे, जो माझ्या साखरपुड्याचा, ज्याला याला 6 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. हे आहे मल्टी कलरमध्ये, कोणत्या पण साडीवर म्हणा एकदम मॅचिंग असे होतील. यामध्ये रेड, ऑरेंज, येल्लो असे विविध मल्टी कलर आहेत. हे पहा किती सुंदर असं मल्टी कलरमध्ये आहे. हे बघा किती सुंदर आहे. वरची जी डिझाईन आहे एकदम भरून असे डिझाईन आहे. आतमध्ये 4 स्टोन आहेत, खाली मोती आहेत, मध्ये पण स्टोन आहेत आणि पूर्ण जे वरचं आहे ते एकदम भरून अशी डिझाईन आहे. घातल्यानंतर एकदम सुंदर असं दिसून जातं. हे आहेत मोत्यामध्ये, जे साऊथ इंडियन आपण म्हणतो त्या टाईपमध्ये. खालचा पूर्ण जे आहे ते मोत्यामध्ये आहे साऊथ इंडियनमध्ये. तर साडीवर वगैरे, खणची साडी वगैरे असेल तर एकदम छान दिसतं, किंवा साऊथ इंडियन लुक आपला असेल तर त्यावर हे मॅचिंग एकदम छान दिसतात. हे बघा एकदम सुंदर, वरही बघू शकतात पूर्ण स्टोन आहे आणि खाली छोटंसं असा झुमक्यामध्ये आहे छोटंसं, एकदम सुंदर असं हे दिसतं घातल्यानंतर. कान एकदम असा भरून वगैरे दिसतो, साडीवर वगैरे एकदम छान दिसून जातं.
हे आहे पानाच्या आकाराचा शेप. वर बघू शकतात पानाचा आकार आहे आणि त्याला असे स्टोन आहेत. खाली छोटंसं असं गोल आहे. हे बघू शकतात, मस्त असं स्टोनमध्ये पानाचा शेप आहे. एकदम छान असं दिसतं. वेगवेगळ्या नमुन्याचे भरपूर असे प्रकार मी आणलेले आहेत, जे माझ्या प्रत्येक साडीवर ड्रेसवर मॅचिंग होईल असतं. हे बघू शकतात, एकदम सुंदर. खाली असं रेड कलरचं याला मोती आहे, वर पण रेडमध्ये आहे आणि खाली मोत्यामध्ये आहे. किती सुंदर असा आहे. हे एकदम लहान साईजमध्ये बघू शकतात, एकदम छोटी अशी साईज आहे याची, जी आपल्याला ड्रेसवर वगैरे एकदम छान दिसून जाईल. हे पण एकदम सिंपल आणि साधं घेतलेलं आहे. खूप वेगवेगळ्या नमुन्याचे झुमके मी घेतलेले आहेत. तर मस्त अशी याची छान नवीन टाईपमध्ये डिझाईन आहे. वर अशी डॉट डॉट सारखं आहे आणि खाली छोटासा एक झुमका आहे. हे बघू शकतात, एकदम मोत्याचा असा मोठा गुच्छ आहे आणि वर छोटीशी छान अशी डिझाईन आहे. खाली बघू शकता किती मोती आहेत. हे पण साऊथ इंडियामध्येच जातं. पूर्ण हा मोत्याचा गुच्छ आहे. आणि सगळ्यात फेवरेट जर सांगायचं झालं तर एकदम स्टोनमध्ये आणि एकदम छोटासा आकार, सगळ्यात स्मॉल माझं जे झुमका आहे तो बघा, पूर्ण स्टोनमध्ये आहे, एकदम छोटासा, जे घातल्यानंतर एक सिम्प्लिसिटी दिसते. हे बघा किती सुंदर असा आहे आणि पूर्ण स्टोनमध्ये आहे. तर हे होतं माझ्या झुमक्याचं कलेक्शन. आता नेक्स्ट आपण बघूया पूर्ण ड्रेसवर मॅचिंग असं कलेक्शन. आपण रिंगचं बघितलं, झुमक्याचं बघितलं, आता आपण नेक्स्ट बघूया पूर्ण माझ्या ड्रेसवर मॅचिंग असे हे रिंग आहेत. बघा, ड्रेस हे मॅचिंगसाठी मी घेतलेले आहेत. हा आहे पिंक शेडमध्ये, हे बघू शकता, हे पूर्ण मॅचिंगचंच आहे. याचा शेप किती सुंदर आहे, जसा काजू असतो ना त्या शेपमध्ये आहे. हे बघा, हा ड्रेस मॅचिंगसाठी घेतलेला होता.
हे रेडमध्ये वरी छोटंसं स्टोन आहे आणि खाली बघू शकता रेड कलरमध्ये आहे, जे विअर केल्यानंतर एकदम भारी दिसतं. हे आहे ब्लॅकमध्ये, हे बघू शकतात. हे ब्लॅकवर आणि व्हाईट ड्रेसवर दोन्हीवर पण एकदम मॅचिंग होऊन जातं. वर पूर्ण स्टोन आहे आणि खाली एक मोठा स्टोन आहे व्हाईटमध्ये. नाईटला एकदम भारी आहे, त्या शायनिंग मारतं हे. ही आहे विटकरी कलर, हे बघू शकतात. आता ही नवीन आलेली आहे फॅशन, हे आता मार्केटला पण अवेलेबल असतात. पूर्ण स्टोन आहे आणि मध्ये कलर आहे. यामध्ये भरपूर असे कलर असतात जे तुमच्या ड्रेसनुसार साडीनुसार तुम्ही मॅचिंग असे घेऊ शकतात. हे बघू शकता स्काय कलरमध्ये पूर्ण बाजूने याला स्टोन आहेत आणि मध्ये मोठा असा स्काय कलरचा खडा आहे. किती सुंदर दिसत आहे बघा डिझाईन. या येल्लो कलरमध्ये हे बघू शकता. याला 3-4 वर्ष झाले पण एकदम जशाला तसे राहिलेले आहेत. सुंदर असा येल्लो कलर आहे. हे पण ड्रेसवर मॅचिंग होईल यासाठीच मी घेतले होते. यामध्ये पण खूप कलर होते. माझ्याकडे रेड कलरचा पण होता पण तो आता खराब झालेला आहे. हे व्हाईटमध्येच आहे, ब्लॅक आणि व्हाईट मिक्स. एकदम सिंपल असा आहे, फक्त दोनच स्टोन, वरी छोटा आणि खाली मोठा आहे. एकदम सुंदर असा आहे. हे पण ब्लॅकमध्ये आहे. याला पण खाली भरपूर असे छोटे छोटे मोती आहेत आणि मध्ये ब्लॅक कलरचे स्टोन आहेत. घातल्यानंतर एकदम सुंदर असे दिसतात हे पण. तर हे एकदम छोटे रेड कलरमध्ये घेतले होते. थोडा रेड प्लस म्हणजे मिरची कलर येऊन जातो हा. एकदम छान असे छोटेसे होते. तर हे होतं माझे कलरचं कलेक्शन. बघू शकतात वेगवेगळ्या ड्रेसनुसार मी हे कलरमध्ये घेतलेले होते. रिंग पण मी कलरमध्ये घेतलेले होते. आता हे आहे पूर्ण ग्रे कलरमधला. हे बघा, एक बॉक्सच मी ग्रे कलरचा ठेवलेला आहे. पूर्ण बाजूने डिझाईन होती छोटीशी बारीकमध्ये आणि मध्ये एक मोठा मोती आहे व्हाईट कलरमध्ये बघू शकतात. हा ग्रे कलर आहे, बाहेरची बाजू जी आहे ग्रे कलरमध्ये आहे. घातल्यानंतर एकदम सुंदर असं दिसून जातं. हे पण ग्रे कलरमध्ये आहे. याला पूर्ण स्टोन असे स्टोन आहेत बघा, पूर्ण स्टोनमध्ये आहे. एकदम शायनिंग मारतं. याचे जे स्टोन आहेत एकदम चमक आहेत. नाईटला एकदम शायनिंग मारतं हे.
आणि जी साईज पण मोठी आहे. सुंदर असं गोलमध्येच आहे कलेक्शन, ग्रे कलरमध्ये येऊन जातं. हे पण ग्रे कलरमध्येच आहे, बघू शकतात. पूर्ण बारीक डिझाईन बाजूने, मध्ये स्टोन आहेत, वर पण स्टोन आहेत आणि पूर्ण स्टोन हे शायनिंगचे आहेत. एकदम सुंदर असं आहे. हे पूर्ण ग्रे कलरचाच बॉक्स आहे, हे बघू शकतात. हे झुमक्या टाईपमध्ये आहे पण ग्रे कलरमध्ये आहे. खाली याला मल्टी कलर आहेत बघा. ड्रेसवर एकदम भारी दिसतं हे. वरी ग्रे कलर आणि खाली मल्टी कलर आहे. एकदम छान असा आहे छोटंसं आकारमध्ये. हा बघू शकतात, हा ग्रे कलरमध्ये एकदम सुंदर असा झुमका आहे बघा. खाली याला पण मोती आहेत आणि पूर्ण वरी जाळी आहे नेट टाईपमध्ये, हे बघा. आणि खाली मोती असे मोती आहेत. एकदम भारी असा आहे. आणि हे आहे ग्रे प्लस गोल्डन असं दोन मिक्समध्ये, हे बघू शकतात. मध्ये आतमध्ये ग्रेमध्ये थोडासा कलर आहे आणि बाहेरून थोडं गोल्डमध्ये आहे. याला पण खाली मोती आहेत, हे बघा किती सुंदर दिसतं हे पण वेअर केल्यावर. तर हे जे आपण बॉक्स बघितला हे माझ्या पूर्ण ग्रे कलरचा होता, पूर्ण हा ग्रे कलरमध्ये आपण बघितला. आता हा आहे पूर्ण मोती प्लस स्टोनमधलं, याला मोती प्लस स्टोन पूर्ण आहे, बघू शकतात. हे आहे, याला मोती पण आहे आणि स्टोन पण आहे. सुंदर असं घातल्यानंतर एकदम भारी दिसतं कान भरून. हे आहे पूर्ण मोत्याचं, साडीवर खण साडीवर एकदम छान दिसून जातं. पूर्ण मोती आहेत. हे बघा किती भारी दिसतं. हे आहे स्टार आकारमध्ये बघा, पूर्ण याला स्टोन आहे. नाईटला एकदम शायनिंग मारतं, चमक आहे पूर्ण याला, स्टारमध्ये आहे. हे पण मोत्यामध्ये आहे. याचा शेप बघा किती सुंदर आहे आणि पूर्ण याला मोती आहे, मध्ये गोल्डन कलर आहे.
हे आहे हार्ट शेपमध्ये बघा, पूर्ण याला स्टोन आहे. नाईटला घातलं तर खतरा दिसून जातं. पूर्ण याला स्टोनमध्ये आहे, हार्ट शेपमध्ये. याची डिझाईन बघा, आकार बघा, किती सुंदर असा दिसतो. हे बघू शकतात, हे पण पूर्ण स्टोनमध्ये आहे. त्याचा शेप बघा, खाली थोडंसं तिरकस आहे हे बघा, आणि पूर्ण याला स्टोन आहेत. हे एकदम कानाला चिटकून साडीवर वगैरे घालण्यासाठी याला पूर्ण असे स्टोन आहेत. पूर्ण चमक अशी आहे याला, स्टोनमध्येच आहे पूर्ण हा. हे पण पूर्ण स्टोनमध्ये आहे, बघू शकतात. मस्त असं शायनिंग आहे. तर हे पण स्टोनमध्ये आहे. याचा पण शेप बघा, ह्या हे दोन प्रकारचे आहेत, एक आपण स्टोनमध्ये आणि एक मोत्यामध्ये पण अशा टाईपचे बघितलेलं आहे. हे स्टोनमध्ये आहे आणि पहिलं जे दाखवलेलं आहे तुम्हाला ते मोत्यामध्ये होतं. याचा पण आकार बघा किती सुंदर आहे. खाली पूर्ण 3 स्टोन आहेत, वर पूर्ण स्टोननं भरलेलं आहे. किती सुंदर दिसतं घातल्यानंतर. ही आहे मल्टी कलरमध्ये स्टोन, बघू शकतात. ऑरेंज कलर आहे, रेड आहे, हे मल्टीमध्ये आहे. ह्याचा पण शेप बघा किती भारी आहे. हे पण दोन कलरमध्ये आहे, एक आहे ग्रीनमध्ये आणि एक आहे व्हाईटमध्ये. याला आहे मोराचा आकार, बघू शकतात. ब्लॅक आणि मोत्यामध्ये आहे हा, ब्लॅक कलर आणि मोती आहे मध्ये व्हाईट कलरचे. किती सुंदर असा शेप आहे मोराचा.
हे पण बघू शकतात, पूर्ण स्टोनमध्ये आहे आणि एकाचा पण स्टोन हा गेलेला नाही किंवा काहीच नाही. एकदम सुंदर जशाला तसे जशी मी घेतलेत तशीच ही माझी ज्वेलरी राहिलेली आहे. हे बघू शकतात, वरी स्टार आहे, खाली चंद्र टाईपमध्ये आहे, अर्धा चंद्रकोर. तर ही होती माझी पूर्ण स्टोन आणि मोत्याची ज्वेलरी, जी आता मी तुम्हाला दाखवलेली आहे. पूर्ण स्टोन आहे त्याला आणि पूर्ण मोती पण आहेत. आता शेवटचा आपला एक बॉक्स राहिला आहे. यामध्ये पूर्ण कानाला चिटकून असे कलरमध्ये मी घेतलेला आहे. बघा, हा आहे रेड कलर, सिंपल आणि साधं एकदम रेडमध्ये हे किती सुंदर दिसतात घातल्यानंतर. पूर्ण कानाला चिटकून राहण्यासाठी आकार पण एकदम छोटा, तुम्हाला सिंपल आणि साधं. हे आहे व्हाईटमध्ये, हे मोत्यामध्ये आहेत बघा, एकदम सिंपल छोटंसं मोती आहे, जे कानाला एकदम चिटकून राहील असं. आमच्या समूह पण तुम्हाला दाखवत आहे. हे पण आहे, बघू शकतात, कलरमध्येच आहे हा पण. हे पूर्ण माझ्या ड्रेसच्या मॅचिंगनुसार मी घेतलेलं आहे, व्हाईट म्हणा, रेड म्हणा. आणि हे सिंपल उगं साधं, यामध्ये छोटासा एक स्टोन आहे आणि बाहेरून तुम्ही बघू शकतात हे आहे चांदीच्या आकाराचं. बघा, हे पहा, एकदम सिंपल असं आहे चांदीच्या शेपमध्ये, एकदम सुंदर दिसते घातल्यानंतर. यामध्ये भरपूर असे शेप होते, मी दोन शेपमध्ये घेतलेलं होतं. हे एक होतं चांदीच्या शेपमध्ये आणि हे आहे हार्ट शेपमध्ये, बघू शकतात. आणि सिंपल म्हणून हे मला रिंग आवडले होते कधी तर घालण्यासाठी. तर बघू शकता, सुंदर असे रिंग आहेत छोट्या आकारमध्ये. तर ही होती आजची माझी earringची ज्वेलरी. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. वेगवेगळ्या प्रकारची मी ज्यावेळेस मार्केटला जाईल जे मला आवडेल रिंग ते मी घेत असते. तर बघू शकतात, आपण मोत्याचे बघितलात, रिंग टाईपमध्ये बघितलात, ग्रे कलरमध्ये सुद्धा आपण बघितलात, मल्टी कलरमध्ये सुद्धा बघितलात. आणि पूर्ण ही जी earring आहे ते पूर्ण माझ्या ड्रेसवर मॅचिंग होईल अशा प्रकारे मी घेतलेली आहे. हे बघा, हे पण पूर्ण अशी मॅचिंगसाठीच घेतलेलं आहे. कलरमध्ये जे स्टोनचे आहेत जे स्टोनमध्ये आणि सुंदर अशी सिंपल आणि अशी माझी ही ज्वेलरी आहे जी बॉक्समध्ये मी ठेवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल माझ्या earringचा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की सांगा माझी earringची ज्वेलरी तुम्हाला कशी वाटली.